विकास आणि सामाजिक एकोप्यासाठी जनसेवा युवा मंचाचे काम, डॉक्टर विखे पाटील. जनसेवा युवा मंच हे जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन युवकांच्या उज्ज्वल भवितव्य आणि समाज उभारणीचा अजेंडा घेऊन काम करेल, असा विश्वास डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डीत आयोजित युवक आणि युवती मेळाव्यात व्यक्त केला. या मेळाव्यात वीस हजाराहून अधिक युवक युवती सहभागी झाले होते. डॉक्टर विखे पाटील यांनी युवकांना संबोधित करताना सांगितले की त्यांनी देखील आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात युवक संघटनेतून केली होती. संघटनेशी बांधिलकी ठेवून काम केल्याने अनेक कार्यकर्त्यांना विविध पदांवर काम करण्याची संधी मिळाली. आता युवकांनी संघटनेत सक्रिय सहभागी होऊन विकासाच्या विचाराला पुढे नेण्याची गरज आहे. ते पुढे म्हणाले की गेल्या काही वर्षांपासून सहकार चळवळ आणि विचारांच्या आधारावर विकासाची प्रक्रिया सुरू आहे. शिर्डीत औद्योगिक वसाहत उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आल्याने भविष्यात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होईल. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांतून तरुणांसाठी संधी उपलब्ध होत आहेत. स्टार्टअपसारख्या उपक्रमाद्वारे ग्रामीण युवकांना उद्योग क्षेत्रात नवी दिशा मिळणार आहे. साईबाबांच्या आशीर्वादाने शिर्डी मतदारसंघात सामाजिक एकोप्याची भावना जपली गेली आहे आणि जनसेवा युवा मंच विकास आणि सामाजिक एकोप्यासाठी कार्यरत राहील, असेही त्यांनी स्पष्ट केले.